आता हा सगळा विचार आम्ही केलेला आहे. ते जवळपास 120 चिन्ह आहेत.
लोकसभा निवडणुकीपर्यंत जर सर्वोच्च न्यायालयाने याबाबतचा काही अंतिम निकाल लागला नाही तर चिन्हाचं आणि पक्षाचं उद्धव ठाकरेंच्या पुढे आव्हान कसं असेल?
ते त्यांना इलेक्शन कमिशनच्या पुढे जावं लागेल किंवा यांच्या पुढे जावं लागेल. आणि इलेक्शन कमिशन सुद्धा supreme court त्यांना चिन्ह देईल, त्याच्याबद्दल काय नाही. तुम्ही नाव काय घ्या, काही करा, ते देतील त्याला. उद्या ते हेच आर्ग्युमेंट करणार की असा असा निकाल आला आहे, त्या निकालाच्या विरुद्ध आम्ही तुमच्यासमोर आहोत, उद्या निवडणुका आलेली आहेत, तुमचा निकाल लागेपर्यंत आम्हाला काहीतरी पर्यायी व्यवस्था करा, हे ते म्हणतील. त्याच्यातले वाद नाही. आणि आता हा सगळा विचार आम्ही केलेला आहे. ते जवळपास 120 चिन्ह आहेत, त्याची यादी मोठीच्या मोठी आहे.
ठरलंय चिन्ह वगैरे, काही नाव वगैरे तुमचं प्रिपरेशनच्या तयारीनुसार?
आणि आम्ही काही विचार नाही
ठाकरेंनी मशाल घेतली हातात आता.
आता बघूया आता काय होतं. आता मशाल मोकळी झाली,
<laughs>
करायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.